नमस्कार, Yogita's Kitchen रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी बनवता येतील असे रव्याचे आप्पे कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. मी इथे 1 कप रवा घेतला आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता इथे मी अर्धा कप दही घेतला आहे. दह्यामुळे आप्प्यांना चव चांगली येते आणि आपण इन्स्टंट आप्पे बनवतोय, त्यामुळे पीठही थोडं फर्मेंट होतं. दही रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यावर पाणी घालूया. मी इथे अर्धा कप पाणी घातलं आहे. व्यवस्थित मिक्स करून 15 ते 20 मिनिटांसाठी मिश्रणावर झाकण लावून बाजूला ठेवूया. तर रवा भिजेपर्यंत आपण भाज्या थोड्या फ्राय करून घेऊया. कढईत 2 चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर एक बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा जास्त तांबूस न करता हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता बारीक चिरलेल्या मिरच्या घालून परतून घेऊया. मिरची परतून झाल्यावर एक बारीक चिरलेला गाजर आणि थोडे हिरवे मटार घालून परतून घेऊया. भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीयेत, फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायच्या आहेत. तर भाज्या परतून झाल्या आहेत. गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया. पीठ भिजवून 20 मिनिटे झाली आहेत. इथे आपला रवा सुद्धा छान भिजला आहे. आता यामध्ये परतून घेतलेल्या भाज्या घालूया. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि पिठामध्ये भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपलं बॅटर व्यवस्थित तयार झालं आहे. आता यावर अर्धा चमचा सोडा घालूया आणि 1 चमचा पाणी घालून एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेऊया आणि त्याचे लगेच आप्पे तयार करायला घेऊया. गॅसवर मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. आप्पे पात्रात थोडं थोडं तेल घालून घेऊया. आता गॅसची फ्लेम कमी ठेवूया आणि यामध्ये हे मिश्रण घालूया. थोडीशी जागा आप्पे फुलायसाठी ठेवायची आहे.
आता गॅस मीडियम फ्लेमवर करून झाकण ठेवून आप्पे छान भाजून घ्यायचे आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. आप्पे छान फुलले आहेत. पलटून घेऊया. आप्पे छान भाजले गेलेत आणि रंगही छान आला आहे. तर दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी छान भाजले गेलेले आहेत, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी इतर सर्व आप्पे तयार करून घेते. बॅटर घालूया आणि झाकण ठेवून दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेऊया. तर सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या टिफिनला किंवा नाश्त्यासाठी अशा प्रकारे इन्स्टंट rava appe करून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.